निमित्तानं आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. नमस्कार ताई, दादा नसण्याचं आणि ह्या जिल्हा परिषद गटामध्ये दादांनी केलेल्या कामाचं हे आपल्याला काय वाटतं की नक्की काय हा प्रसंग आपल्यावरती आलेला आहे आणि एवढं सगळं मतदारांशी तुम्ही भेटताय, तर मतदार दादांच्या विषयी आणि घड्याळाच्या विषयी कशा भावना व्यक्त करतायत?
दादांनी ज्या आम्हाला उमेदवारी दिली ती दादांनी आम्ही दादांकडे बघूनच उमेदवारी मागितली. दादांचं काम बघून, विकासाची कामे वगैरे, तर आपल्याला पण पुढं लोकांसाठी काहीतरी करता येईल म्हणून आमचं पहिल्यापासून अपेक्षा होतं की दादांकडे जायचं आणि आपलं घड्याळ चिन्ह पाहिजे ना आपल्याला, की जेणेकरून आपल्याला लोकांपर्यंत पोचले.
मला दादा नसताना आणि हे घड्याळ घेऊन तुम्ही जेव्हा जनतेच्या सोबत जाताय किंवा जनतेसमोर जातायत त्यावेळेस काय भावना येतात आणि तुमच्यामध्ये काय मनामध्ये भावना आहेत?
21 तारखेला आम्हाला उमेदवारी मिळाली. या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार असतील, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माऊलीबाबा कटके असतील, बाजार समितीचे सभापती प्रकाशदादा जगताप, यशवंतचे चेअरमन सुभाषआप्पा जगताप या सर्वांच्या माध्यमातून मला काम करण्याची संधी मिळाली, ही उमेदवारी मिळाली. आणि प्रचार शिकेला पोचत असताना अजितदादांची या भागात सभा होईल असं वाटत असतानाच अजितदादांनी प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी बारामतीला गेले आणि 28 तारखेला विमान अपघातामध्ये दादांचं निधन झालं. 28 जानेवारी 2026 हा महाराष्ट्राच्या नव्हे तर देशामधल्या इतिहासाचा काळाकुट्ट दिवस. दादा गेल्यानंतर इथल्या प्रत्येक माणसाला आपल्या घरातलं कोणतं शक्य गेलं असं वाटत राहिलं आणि दुःखाचा डोंगर या महाराष्ट्रावरती कोसळला. दादा निवडणूक येतील जातील, जय पराजय होत राहील, परंतु लाख मेलेच चालतील, परंतु लाखाचा पोषण तर जागला पाहिजे. या उक्तीप्रमाणे दादा आपला असायला हवे होते. दादा गेल्यानंतर मागचे 4 दिवस पूर्ण प्रचार बंद होता, उत्साह कार्यकर्त्यांचा मावळला होता. परंतु कालच दादांचं जे डोंगरावर दुःख असेल ते बाजूला सारून सुनेत्रा वहिनी असतील यांनी या राज्यामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि कार्यकर्त्यांना एक धीर दिला की जरी दादा नसतील, दादांच्या पाठीमागं मी ठामपणे तुमच्या मागे उभी आहे. आणि वहिनींकडे बघून आम्ही आजपासून दादांचं दुःख बाजूला सारून या प्रचारामध्ये उतरलो आहोत. प्रत्येक प्रत्येक घरोघरी आम्ही आता जात आहोत आणि लोकांनी निश्चय केलेला. आता ही निवडणूक लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. हा निश्चय आता लोकांनी केलेला आहे. लोक आम्हाला सांगतात की आता मतदान आम्ही घड्याळाला करणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, दादांच्या हयातीमधली तुमची शेवटची उमेदवारी आहे. माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये ही माझी पहिली सार्वत्रिक निवडणूक आहे आणि हे लढत असताना अजितदादांनी मला उमेदवारी दिली, हे माझं भाग्य समजतो. आणि अजितदादांच्या हयातीमधला हे जे सूर्यकेते असतील, मी असेल, जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे जे उमेदवार आता दादांनी जाहीर केलेत ते आम्ही त्यांच्या हयातीमध्ये शेवटचे उमेदवार आहोत. त्यामुळे लोकांनी निश्चय केला आहे, लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि लोकांनी जे सांगितलं की दादांनी जे महाराष्ट्रामध्ये काम केले, मग ते सहकार क्षेत्रामध्ये असेल, शहरामध्ये असेल, ग्रामीण भागात असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, माता भगिनींसाठी असेल, प्रत्येकजण या महाराष्ट्रामध्ये दादांच्या कामाचा लाभार्थी आहे आणि लोकांनी आम्हाला सांगितलं, आम्ही दादांच्या कामाचे लाभार्थी आहोत आणि दादांना आता मतदानरूपी तुम्हाला मतदान करून दादांना आम्ही श्रद्धांजली वाहणार आहोत, हे लोकांनी आम्हाला ठामपणे सांगितलं आहे आणि लोकांनी आमच्या विजयाचा निर्धार केलेला आहे. आजपासून आम्ही प्रचार चालू केलेला आहे, परंतु कुठलाही गाजावाजा न करता, कुठेही रॅली न काढता लोकांच्या घरी जाऊन आणि लोकांना पॅम्पलेट वाटून लोकांना विनंती करत आहोत. पण लोकांनी आता आम्हाला ठामपणे सांगितलं की तुमची याची गरज नाही आहे, दादा आमच्यासाठी सर्वस्व होते, दादांसाठीच आम्ही आता ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि दादांकडे पाहूनच आम्ही आता मतदान करणार आहोत.